पुणे महानगरपालिका आयुक्त भोसले साहेब, सन्ना कचरा विभाग आयुक्त संदीप कदम साहेब, पुणे शहर शिवसेना अध्यक्ष प्रमोद नाना भानगिरे, डीसीपी आर राजे साहेब यांच्या वतीने या ठिकाणी स्वागत. पालखी रथाचं हडपसर नगरीमध्ये सहर्ष स्वागत. ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं आगमन होत आहे. टाळ मृदंगाच्या गजरामध्ये पालखी आपल्या या ठिकाणी हडपसर नगरीमध्ये सज्ज झालेली आहे. सर्व भाविकांना विनंती आहे, पालखी रथ आल्यानंतर दोन्ही बाजूला दर्शनाची व्यवस्था केलेली आहे. दोन्ही रांगा एकाच वेळेस सोडले जातील. ज्यावेळेस पालखी आसनस्थ होईल आणि पालखीचा जो दर्शनासाठीचा रांग बनवलाय तो लावल्यानंतर पोलिसांना विनंती आहे की दर्शनासाठी महिलांना आणि पलीकडच्या पुरुषांच्या रांगेला सोडायचे. या ठिकाणी आमचे मित्र आणि माजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक चव्हाण साहेब यांचं आगमन झालंय. चव्हाण साहेब, आपल्या हडपसर नगरीमध्ये सहर्ष स्वागत. या ठिकाणी वारकऱ्यांचा जो मृदुंगाचा गजर चाललाय त्यांनाही सहकार्य करा. जो दिंडी क्रमांक एक आहे ती माऊलींची दिंडी या ठिकाणी समोरच्या बाजूला पालखी रथाचं या ठिकाणी आगमन झालंय. सर्व भाविकांना विनंती आहे, पोलिसांना सहकार्य करा.